नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, लोणंद गावचा रहिवासी असून आज आपण मौजे आहेरे, लोणंद, मावशी आणि खंडाळा ह्या परिसरातील रस्त्याची डागडुजीबाबत आपण थोडासा सविस्तर यावर चर्चा करणार आहोत. बऱ्याच दिवसापासून या रस्त्याची जी खोळंबलेली प्रक्रिया आहे, ती खड्डे बुजवण्याची असेल किंवा इतर तांत्रिकदृष्ट्या काही उलटपालट काही प्रक्रिया करण्यासंदर्भात, तर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग खंडाळा जे काटकर साहेब आहेत किंवा त्यांच्या अगोदर जे त्यांचे कर्मचारी होते, वरिष्ठ वगैरे जे कोणी होते, त्यांना वारंवार आहेरे गावातील किंवा लोणंद, खंडाळा बऱ्याच परिसरातून नागरिकांनी बऱ्याच तक्रारी दिल्या आहेत की सदरचा रस्ता हा अतिशय दुरावस्था झालेली आहे. त्या खड्ड्यांचे जे पडलेले आपण पाहू शकता की अर्धा अर्धा फुटाच्या आसपास ते खड्डे आहेत. तर संबंधित जो कोणी ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला दर चार सहा महिन्यातून या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून त्यांना ते खड्डे बुजवण्याचे टेंडर दिले जातात. तर ते टेंडर जे काही टेंडर दिले जातात ते मॅनेज पद्धतीने टेंडर दिले जातात, कारण संबंधित जे कोण अभियंता आहेत त्यांची टक्केवारी ठरलेली असते. तर संबंधित ठेकेदार काय करतो, या टक्केवारी पायी दहा खड्डे असतील तर त्या ठिकाणी दोन खड्डे भरायचे, बाकीचे आठ खड्डे मोकळे सोडून द्यायचे. परत सहा महिन्यानं ते आठ खड्डे बुजवण्याचे टेंडर परत सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता खंडाळा यांच्याकडून परत ते टेंडर मागून घ्यायचे. अक्षरशः नागरिकांच्या शेकडो तक्रारी बांधकाम विभागाकडे प्रलंबित आहेत. बांधकाम विभागाच्या कुठल्याही अभियंत्यांनी याबाबत आज तागायत कुठलीही चौकशी केली नाही किंवा खड्ड्याची डागडुजी केल्या चांगल्या आणि उत्कृष्ट प्रकारे डागडुजी होण्याबाबत कुठलाही पाठपुरावा अद्याप केलेला नसल्या कारणानं मागील दोन दिवसापूर्वी मी या ठिकाणी आलो होतो. अक्षरशः मणक्याला तडा गेला माझ्या, अडीच हजार रुपयाचा एम आर I वगैरे सगळं करून बसलो, मणक्यात गॅप पडलेला आहे. तर या गॅप पडला तो केवळ या खड्डा चुकवण्याच्या नादात पडलेला आहे. माझ्यासारखे असंख्य नागरिक या ठिकाणी खंडाळा तहसील कार्यालयामध्ये किंवा खंडाळ्याच्या प्रशासकीय विविध ठिकाणांवरती येत असतात. तर त्या अनुषंगाने या रस्त्याची जी दुरावस्था आपण पाहत आहे तर ते संबंधित प्रशासनाला याची लाज वाटली पाहिजे की आपण शासनाचा पगार घेऊन ज्या लोकांच्या टक्केवारीतून जी काही कामं केली जात आहेत ते उत्कृष्ट दर्जाची नसून संबंधित ठेकेदाराला केवळ पाठीशी घालण्याचा आणि त्याला मोठं करण्याचा जो षडयंत्र जे सार्वजनिक बांधकाम विभागाने रचलेलं आहे ते अतिशय सामान्य नागरिकांच्या दृष्टीनं ते अतिशय म्हणजे नाही का की चुकीच्या पद्धतीचं आहे. राहिली तर या अनुषंगानं तसंच बघा, आपण ही क्यूबिल्ड कंपनी आहे, क्यूबिल्ड कंपनीच्या बऱ्याच मोठ्या ओव्हरलोड गाड्या या ठिकाणावरून प्रवास करत असतात, उलट्या दिशेने ह्या गाड्या प्रवास करत असतात. त्या खड्ड्यांना किंवा ह्या रस्त्याला त्या गाड्यांचं ओव्हरलोड झेपणार नाही अशा प्रकारच्या त्या गाड्या आहेत. त्या गाड्यांच्या ओव्हरलोड कारणास्तव आहे ना ह्या रस्त्याची अक्षरशः चाळण होत चाललेली आहे. त्या गाड्यांना या रस्त्यावरनं वाहतुकीची परवानगी नसताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग खंडाळा लाखो रुपयांच्या पेट्या दर महिन्याला घेत आहेत असा माझा थेट आरोप आहे आणि मी जाणीवपूर्वक बोलत आहे. कारण या रस्त्यांच्या माध्यमातनं सॉरी या गाड्यांच्या माध्यमातनं त्यांना हप्ते मिळत आहेत हे तर शंभर टक्के आहे. लोकांनी या रस्त्यासाठी कितीतरी पाठपुरावे केले आहेत, कितीतरी अर्ज केले आहेत, तरी त्यांनी त्याबाबतची दखल घेतली नसल्या कारणानं आज मी स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाला या ठिकाणी समोर उपस्थित राहून मी आज तक्रार अर्ज दाखल केला आहे. तक्रार अर्जाच्या अनुषंगानं जर या कामाची, या खड्ड्यांची चांगल्या प्रकारे जर डागडुजी केली नाही तर मी माझे स्वतःचे कपडे माननीय जे कोण महोदय येतील आता पालखी सोहळ्यानिमित्त बाजारतळावरती पालखी पूर्व पाहणी दरम्यान जे कोणी आमदार, खासदार, वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, कलेक्टर साहेब येतील, बांधकाम विभाग जे कोणी वरिष्ठ अधिकारी येतील त्यांच्या समोर मी कपडे काढून बसणार. जोपर्यंत या रस्त्याची डागडुजी होत नाही तोपर्यंत त्यांच्या समोर कपडे काढून बसणार. माझं थेट आव्हान प्रशासनाला आहे. आणि कमिशन टक्केवारीच्या स्वरूपात जी लाच घेतली जाती त्या लाच जर कमी पडत असेल संबंधित प्रशासनाला तर मी माझ्या किडन्या सुद्धा गहाण खता अन्वये मी संबंधित वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करून गहाणखत, किडन्यांचे गहाणखत करून त्यांच्याकडे देणार आहे. त्याबाबत जर पाठपुरावा नाही झाला, येत्या दोन तीन दिवसात जर पाठपुरावा आणि चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं काम नाही झालं तर मी जे सांगितलेलं आहे ते मी करून दाखवणार. त्या संबंधित जबाबदार सार्वजनिक बांधकाम उपअभियंता काटकर साहेब स्वतः राहतील. धन्यवाद.